Maharashtra मध्ये कायदा राहिलाय की नाही हाच संभ्रम निर्माण झालेला आहे. एका बाजूला केंद्र आणि राज्य सरकार कामगारांचे कायदे कायदे मोडीत काढून चार लेबर कोडच्या माध्यमातून नवीन धोरण आणण्याचं का, काम कामगारांच्या विरोधात करतायत. असं असताना जिकडे जिकडे भारतीय कामगार सेनेची संघटना आहे, काही मोजके लोकांना हाताशी धरून घेऊन भारतीय जनता पार्टीची काही संघटनेची लोक शिरकाव करण्याचा प्रयत्न करतायत. हा केवळवाणी प्रयत्न ताजमध्ये झालं, आता त्याचाच एक भाग म्हणून सेंट रिजिसला करण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही मान्यताप्राप्त असताना पण देखील, चांगला करार झाल्यानंतर पण देखील अशा प्रकारे घुसखोरी करून प्रशासनावरती पोलिसांच्या माध्यमातून आणि शासनाचा दबाव आणून बोर्ड लावण्याचा प्रकार होतोय, हे निषेधार्थ आहे. आम्ही याचा निषेध करतो. एवढंच जर त्यांना जर वाटत असेल कामगारांचा जर वाली म्हणून घेऊन ते काम करायची भूमिका घेत असेल तर कामगारांचे या कायद्याच्या विरोध त्यांनी केलं पाहिजे. ते न करता दुसऱ्या बाजूला जिकडे जिकडे संघटना आमची आहे तिकडे अशा प्रकारे जर घुसण्याचा प्रयत्न करत असतील तर भारतीय कामगार सेना त्याला विरोध केल्याशिवाय राहणार नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.